आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, तीन हजार रुपये दोन हप्ते एकत्र, दोन हप्ते एकत्र. ओके, तर तुम्ही सर्वजण वाट बघू लागले होते सतरावा आणि अठरावा हप्त्याची. तर हे दोन हप्ते म्हणजे नोव्हेंबर आणि डिसेंबर, नोव्हेंबर प्लस डिसेंबर, तर या दोन हप्त्याचे एकत्र तीन हजार रुपये. तर तुम्ही सर्वजण वाट बघत होते ना, आता बोललं जात आहे की नोव्हेंबरसोबत डिसेंबरचे पण पंधराशे रुपये मिळतील, तीन हजार रुपये खात्यामध्ये जमा होणार आहेत असं बोललं जात आहे. त्यामुळे मेसेजकडे लक्ष द्या आणि हप्ता आता कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. ही अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली होती राज्यातील लाडक्या बहिणींसाठी. थोडी वाट बघा, माझ्या माहितीनुसार पंधरा डिसेंबरपर्यंत हप्ता जमा होईल बहिणींनो. ओके.